एका जबाबदार लोकप्रतिनिधीच्या पदावर बसलेला हा व्यक्ती सातत्याने त्या महिलेला फसवण्याचं किंवा खोटं आश्वासन देण्याचा प्रयत्न करतोय. तर एका मोठ्या नेत्याचं नाव सुद्धा याच्यामध्ये घेतलं जातंय. मी त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझं कोणी काहीच करू शकत नाही अशी वल्गना हा सातत्याने करतोय. करून टाका. तो व्यक्ती जो आहे तिचं तिचं लग्न झालेलं आहे, मुलं आहेत, तरी सुद्धा काही लोक हे प्रतिष्ठित समजतात, ते तिला त्याच्यावर लग्न कर असा सल्ला देत आहेत. त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. ते सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड माझ्याकडे आहेत, ते सर्वांचे कॉल रेकॉर्ड मी आपल्यासमोर मांडणार आहे. आता मग ठरवा, यांनी समाजात सामाजिक कार्यकर्ते म्हणून किंवा जबाबदार पदाधिकारी म्हणून राहायचा यांना अधिकार आहे का? नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न मी आपल्यासमोर घेऊन येतोय. एक विधवा महिला आणि तिची फसवणूक. त्या विधवा महिलेने माणुसकीने आपल्या शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीला त्याच्या अडचणीच्या काळात मदत केली होती. आपले दागिने आणि पैसे या स्वरूपात त्याला मदत केली होती. केवळ दोन महिन्याच्या साठी दिलेले पैसे आज जवळजवळ चार वर्ष झाली तरी तो विसम परत करत नाही. त्या विधवा महिलेने आणि तिच्या बहिणीने आपल्याकडची जवळपास असलेली सर्व जमापुंजी, सोन्याचे दागिने याच्या अडचणीच्या काळात त्याला मदतीसाठी दिले होते. केवळ दोन महिन्याच्या बोलीवर घेतलेले हे दागिने आणि पैसे आज जवळजवळ चार वर्ष झाली तरी तो परत करत नाहीये. आपण फसवलं गेलं हे लक्षात आल्यावर ती महिला अनेकांना भेटली, अनेकांकडे आपली तिने व्यथा मांडली, पण कुणीही तिला मदत करण्याचा प्रयत्न केला नाही. उलट त्या व्यक्तीला अनाहूत सल्ले देत आहेत. ते सल्ले काय देत आहेत, ते सल्ले देणारे कोण आहेत, हे सर्व मी आपल्यासमोर मांडणार आहे. कारण तिला पुराव्याअभावी जर कोर्टात किंवा पोलिसांकडे न्याय मिळणार नसेल तर जनतेच्या कोर्टात तरी न्याय मिळालाच पाहिजे. कारण माणुसकीच्या भावनेतून केलेली ही मदत, त्याला कुठच्याही प्रकारचे पुरावे नसतात. याचाच गैरफायदा घेऊन तो व्यक्ती त्या महिलेला आणि तिच्या बहिणीला सातत्याने फसवण्याचा प्रयत्न करतोय. एका जबाबदार लोकप्रतिनिधीच्या पदावर बसलेला हा व्यक्ती सातत्याने त्या महिलेला फसवण्याचं किंवा खोटं आश्वासन देण्याचा प्रयत्न करतोय. ती महिला सातत्याने वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांकडे, सामाजिक कार्यकर्त्यांकडे, गावातील जबाबदार नागरिकांकडे गेली होती, पण त्यांनी सुद्धा तिला अशाच पद्धतीने उडवण्याचं काम केलं. तिला सांगितलं, ह्या ज्या गोष्टी करताना तू आम्हाला सांगितलं होतंस काय, तू फसलीस ते फसायच्या अगोदर आम्हाला सांगितलं होतंस काय. आता तो व्यक्ती सुद्धा तिला सातत्याने फसवतोय. तिच्याबद्दल जर तक्रार करायला गेलं तर पोलीस स्टेशनला त्या व्यक्तीच्या बाजूने गावातील जबाबदार पदाधिकारी जातात. तो व्यक्ती सुद्धा सातत्याने तिला फोनवर धमकी देतोय. आता याचं सर्वांचं रेकॉर्डिंग तुम्हाला थोड्या दिवसात ऐकायला मिळणार आहे. तो व्यक्ती कोण आहे, त्याला मदत करणारे सामाजिक कार्यकर्ते आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक पदाधिकारी कोण आहेत, त्यांचे रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. ते कशा पद्धतीने त्याला साथ देण्याचा प्रयत्न करतात. एवढंच नव्हे तर तालुक्यास्तरीय एका मोठ्या नेत्याचं नाव सुद्धा याच्यामध्ये घेतलं जातंय. मी त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझं कोणी काहीच करू शकत नाही अशी वल्गना हा सातत्याने करतोय आणि त्याला साथ देणारे सुद्धा तेवढीच साथ त्याला देण्याचा प्रयत्न करतायत. आता हे कोण आहेत हे थोड्याच दिवसात तुमच्या समोर उघड होणार आहे. फक्त ही शेवटची संधी मी देण्याचा प्रयत्न करतोय, कारण गेल्या एक वर्षभरापासून सातत्याने मी त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करतोय. हा प्रश्न गावच्या लोकांसमोर मांडण्यासाठी त्यांना पाठवलं होतं. ती महिला तंटामुक्त समितीसमोर गेली. तंटामुक्त समितीसमोर हा विषय आल्यानंतर त्या व्यक्तीने सर्वांसमोर या त्या महिलेकडून पैसे घेतलेत, दागिने घेतलेत हे कबूल केलं आणि सहा महिन्यात देण्याचं कबूल सुद्धा केलं होतं. तरी सुद्धा त्या संपूर्ण गावाला किंवा ग्रामस्थांना आणि तंटामुक्त समितीला अक्षरशः फाट्यावर मारलाय त्याने. हा व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला पुढच्या आठ दिवसात मी सांगणार आहे. त्या व्यक्तीला आणि त्याला साथ देणाऱ्याला ही शेवटची संधी आहे. जर या आठ दिवसामध्ये त्या महिलेचे पैसे दिले नाहीत तर सर्वांचे कॉल रेकॉर्ड, त्याला साथ कशा कशा पद्धतीने हे देत आहेत हे सर्वांचे कॉल रेकॉर्ड तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. आता यातील एक कॉल रेकॉर्ड जो त्या महिलेला धमकी देतोय त्याचा थोडासा कॉल रेकॉर्ड सुद्धा मी ऐकवतोय आणि या सर्वांचे कॉल रेकॉर्ड तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहेत.
तो आमदारापर्यंत गेलं, पोलिटिशियनला गेलं, पोलिटिशियनला माझी किंमत होती.
तुका तुमका तुम तुका तुमका नवरा बायकोंका आधी वाटू खवा होता.
ऐक ऐक जरा दोन मिनिटं.
हा?
मी एक फोन केल्यानंतर सगळा मिटत होता पोलिटिशियनला. मी माझ्या मा- ऐक ना, माझ्या हजार तारखा मी नोकर आहे कोणाचो, कधी पण हजर हो का?
बस. नोकर नोकर नाही म्हणजे
त्यांनी नाही नाही त्यांनी माका पत्र पाठवायचा.
पत्र पाठवायचं पोलीस पाटलांनी सांगितलं ना, माका पत्र पाठवलं आणि पोलीस पाटलांनी येऊन माका सांगितलं ना.
हा हा ऐक ना दोन मिनिटं ऐक ना, ऐक ऐक. तू खायच्या टोकाक जातस ना तर जेवढा जा जावता तेवढा जा, तुझा विषय मी करणारच आहे. पण ही जी भूमिका चालली आहे ना तुझी, ही जरा थांबव.
तिला साथ देण्याचं सोडून त्या व्यक्तीला सांगितलं जातंय तुझं काही होणार नाही, या असल्या व्यवहारामध्ये कुठचाही पुरावा नसल्यामुळे तुझं कोर्टात सुद्धा काही होणार नाही, तू कोर्टात जाऊन दे, तू कोर्टात वकिलांना पैसे दे, अशा पद्धतीने सल्ले दिले जात आहेत. एवढंच नव्हे तर ती विधवा महिला असल्यामुळे तिला सांगितलं जातंय त्याच्याशी लग्न करून टाका. तर तो व्यक्ती जो आहे तिचं तिचं लग्न झालेलं आहे, मुलं आहेत, तरी सुद्धा काही लोक हे प्रतिष्ठित समजतात, ते तिला त्याच्यावर लग्न कर असा सल्ला देत आहेत. त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. ही घटना राजापूर तालुक्याच्या एका गावातील आहे. अशाच घटना अनेक ठिकाणी असू शकतात. त्यामुळे अशी जर घटना होत असेल, फसवणूक होत असेल तर कोणी कोणाला माणुसकीच्या भावनेतून कधी मदत करणार नाही. कोर्टात न्याय मिळणार नसेल, पोलिसांकडे दाद मिळणार नसेल तर मात्र जनतेच्या न्यायालयात त्यांना दाद मिळाली पाहिजे. हा प्रश्न आपण उचलून धरला पाहिजे. त्या महिलेला मदत झाली पाहिजे, कारण तिची फसवणूक करणार तो एक नाही आहे तर त्याला मदत करणार देखील तेवढेच जबाबदार आहेत. त्याला ते सपोर्ट करतायत म्हणून याचा फावलेला आहे. फक्त ही शेवटची संधी आहे, त्यांनी त्याला समजावावं आणि ह्या आठ दिवसाच्या आत तिला जर पैसे मिळाले नाहीत तर जनतेच्या न्यायालयात हा प्रश्न आम्ही मांडणार आहोत. आता तुम्हीच ठरवा त्या महिलेला कशा पद्धतीने न्याय द्यायचा आहे.